नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तीन ऑक्टोबरला रंगणार साहित्य, नाट्य, संगीत आणि नृत्य या कलांचा आविष्कार अर्थात जागर अभिजात. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि या आनंददायी बातमीला तीन ऑक्टोबरला एक वर्ष पूर्ण होते. त्याचे औचित्य साधून गेली बावीस वर्ष सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रात असणाऱ्या आरती आर्ट अकादमी मुंबई या संस्थेच्या वतीनं प्रबोधनकार ठाकरे येथील नाटककार माननीय जयवंत दळवी लघु नाट्यगृहामध्ये जागर अभिजात मराठीचा या साहित्य, नाट्य, संगीत आणि नृत्य या कलांचा अंतर्भाव असलेल्या अनेक मान्यवर कलाकारांचा सहभाग असलेल्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. बोरिवलीवरून प्रतिनिधी महेश्वर तेटंबे.
नमस्कार, मी नम्रता संभेराव. गेल्या तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आपल्या मराठी भाषेला अभिजात मराठीचा दर्जा प्राप्त झाला आणि या घटनेला, या आनंददायी घटनेला येत्या येत्या तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला एक वर्ष पूर्ण होत आहे. अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक प्रदीप कबरे यांच्या संकल्पनेतून जागर अभिजात मराठीचा हा कार्यक्रम रंगणार आहे. यात साहित्य, नृत्य, संगीत, नाटक हे सगळं काही असणार आहे आणि हा कार्यक्रम रंगणार आहे प्रबोधनकार ठाकरेला, प्रबोधनकार ठाकरे लघु नाट्यगृह, दुपारी चार वाजल्यापासून येत्या तीन ऑक्टोबरला. आणि या कार्यक्रमात चित्रपट, दूरदर्शन, मालिका या सगळ्यांमधले तुमचे सगळ्यांचे लाडके कलाकार प्रेमाने सहभागी होणार आहेत. तेव्हा आपली सीट लवकरात लवकर बुक करा आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.